आकाशवाणी MUMBAI. संदेश नाईक राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तरुणांना विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या 47 ठिकाणी रोजगार मेळाव्यांमधून 51 हजारांहून जास्त नियुक्तीपत्रांचं वाटप. अस्त्र या स्वदेशनिर्मित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. मराठ्यांच्या 12 गडकिल्ल्यांना जागतिक वारसास्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद. अहमदाबाद विमान अपघात प्रकरणी प्राथमिक तपास अहवाल प्रकाशित. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना इगा श्वियांतेक आणि अमांडा अनिसिमोव्हा यांच्यात रंगणार. विकसित भारतासाठी तरुणांना सक्षम तसंच विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. देशभरात 47 ठिकाणी आयोजित 16व्या रोजगार मेळाव्याला त्यांनी आज संबोधित केलं. यावेळी त्यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे विविध सरकारी विभागांमध्ये नव्यानं नियुक्त झालेल्या युवकांना 51 हजारांहून अधिक नियुक्तीपत्रांचं वितरण केलं. नवीन भरती झालेल्या युवकांचं त्यांनी अभिनंदन केलं. सरकारच्या रोजगार मेळावा या उपक्रमामुळे लाखो तरुणांना केंद्र सरकारमध्ये कायमस्वरूपी नोकऱ्या मिळाल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. देशात विकसित होत असलेल्या स्टार्टअप्स, नवोन्मेष आणि संशोधन या क्षेत्रांमध्ये वाढ होत असल्यामुळे देशातल्या तरुणांच्या क्षमता वाढत असल्याचं ते म्हणाले.
स्टार्टअप्स, इनोवेशन और रिसर्च का जो इकोसिस्टम आज देश में बन रहा है, वो देश के युवाओं का सामर्थ्य बढ़ा रहा है. आज जब मैं नौजवानों को देखता हूं कि वे अपना स्टार्टअप शुरू करना चाहते हैं, तो मेरा भी आत्मविश्वास बढ़ जाता है. मुझे खुशी होती है कि मेरे देश का नौजवान बड़े विजन के साथ, तेज गति से, मक्कमता के साथ आगे बढ़ रहा है.
खासगी क्षेत्रात नवीन रोजगाराच्या संधी निर्माण करण्यावर सरकारचा भर असून सरकारनं रोजगाराशी संबंधित प्रोत्साहन योजना ही एक नवीन योजना मंजूर केली असल्याचं त्यांनी नमूद केलं. उत्पादन क्षेत्राला चालना देण्यासाठी यावर्षीच्या अर्थसंकल्पात मिशन मॅन्युफॅक्चरिंगची घोषणा करण्यात आली असल्याचं मोदी म्हणाले. देशभरात रोजगार मेळाव्यांद्वारे आजवर 10 लाखांहून अधिक नियुक्तीपत्रं जारी करण्यात आली आहेत. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी MUMBAI तल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर इथून या कार्यक्रमात भाग घेतला. पुण्यातल्या रोजगार मेळाव्यात नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप करण्यात आलं. तामिळनाडूमध्ये पेरांबूरमधल्या एकात्मिक कोच फॅक्टरी इथं झालेल्या रोजगार मेळाव्यात केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन उपस्थित होते.
अस्त्र या स्वदेशनिर्मित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी काल डीआरडीओनं म्हणजेच संरक्षण संशोधन आणि विकास संस्था आणि भारतीय हवाई दलानं घेतली. ओदिशातल्या परीक्षण स्थळावरून या हवेतून हवेत मारा करू शकणाऱ्या क्षेपणास्त्राची चाचणी घेण्यात आली. या चाचणीदरम्यान वेगवेगळ्या पल्ल्यांच्या आणि उच्चगती मानवरहित हवाई लक्ष्यांवर प्रक्षेपण करण्यात आलं, असं संरक्षण मंत्रालयानं सांगितलं. मराठा इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या 12 गडकिल्ल्यांना युनेस्को जागतिक वारसास्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद व्यक्त होत आहे. यामुळे भारतातल्या जागतिक वारसास्थळांची संख्या आता 44 झाली आहे. जागतिक वारसास्थळं समितीची 47वी बैठक पॅरिसमध्ये काल झाली, त्यात हा निर्णय झाला. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसंच तामिळनाडूतल्या जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. मराठा साम्राज्याची ओळख सुशासन, समाजकल्याण, लष्करी सामर्थ्य आणि सांस्कृतिक अभिमानाशी निगडीत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी देखील या निर्णयाबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनीही या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेलं उडान यात्री कॅफे लवकरच सुरू करणार असल्याची घोषणा केंद्रीय नागरी हवाई मंत्री के. राममोहन नायडू यांनी केली. देशात विमानसेवा वाढवण्यावर भर असल्याचंही त्यांनी सांगितलं. MUMBAI त आयोजित पश्चिम क्षेत्र मंत्रिपरिषदेत ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हेही यावेळी उपस्थित होते. देशातलं सर्वोत्तम ऑफशोअर एअरपोर्ट MUMBAI त उभारणार असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. जम्मू काश्मीरमध्ये अमरनाथ यात्रेकरूंचा 11वा जथ्था जम्मूतल्या भगवती नगर यात्री निवासातून आज सकाळी रवाना झाला. या जथ्थ्यात 6639 यात्रेकरू आहेत. 275 गाड्यांच्या ताफ्यात अत्यंत कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत हा जथ्था पुढे खोऱ्यातल्या बालताल आणि पहलगाम तळांच्या दिशेनं निघाला. आतापर्यंत सुमारे 1,63,000 यात्रेकरूंनी अमरनाथ गुंफेपर्यंत पोहोचून दर्शन घेतलं आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBAI AIR news या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिपुनरण कधीही ऐकता येईल. अहमदाबादमध्ये गेल्या महिन्यात झालेल्या एअर इंडिया विमान अपघात प्रकरणी विमान अपघात तपास यंत्रणेनं काल 15 पानांचा प्राथमिक अहवाल प्रकाशित केला आहे. उड्डाण सुरू झाल्यानंतर काही सेकंदातच विमानाचं इंजिन इंधन नियंत्रण रन मोडवरून कट ऑफ स्थितीत गेलं आणि बंद झालं. परिणामी ही दुर्घटना घडली असं या अहवालात म्हटलं आहे. या अपघातात 260 जणांचा मृत्यू झाला होता.
विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना 5 वेळा ग्रँडस्लॅम जिंकणारी पोलंडची इगा श्वियांतेक आणि 13वी मानांकित अमांडा अनिसिमोव्हा यांच्यात रंगणार आहे. भारतीय वेळेनुसार सामना रात्री 8:30ला सुरू होईल. पुरुषांच्या स्पर्धेत अव्वल मानांकित यानिक सिन्नरनं काल नोव्हाक जोकोविचचा पराभव करून अंतिम फेरीत धडक मारली. त्याचा सामना उद्या द्वितीय मानांकित कार्लोस अल्काराजबरोबर होईल. भारत इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट स्पर्धेत तिसऱ्या सामन्यात चुरस निर्माण झाली आहे. लंडनच्या लॉर्ड्स मैदानावर यजमान इंग्लंडविरुद्ध दुसऱ्या दिवशी भारतानं 3 बाद 145 धावा केल्या आहेत. इंग्लंडचा संघ पहिल्या डावात 387 धावांवर सर्वबाद झाला. जसप्रीत बुमराहनं 5 गडी बाद केले आणि विक्रमाची नोंद केली. 5 सामन्यांची कसोटी मालिका सध्या 1-1 अशी बरोबरीत आहे. झारखंडमध्ये रांची इथं आयोजित 15व्या हॉकी इंडिया उपकनिष्ठ महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत काल हरियाणा, ओदिशा, मिझोराम आणि झारखंड संघांनी उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. शेवटच्या 8 सामन्यांमध्ये हरियाणानं उत्तर प्रदेशचा 1-0, ओदिशानं बिहारचा 5-0, मिझोरामनं पंजाबचा 4-0 आणि झारखंडनं मध्य प्रदेशचा 5-4 असा पराभव केला. उपांत्य फेरीत हरियाणाचा सामना ओदिशाबरोबर होईल, तर मिझोरामचा सामना आज झारखंडशी होईल. जागतिक शांतता आणि सुरक्षिततेसाठी दहशतवाद विरोधी संयुक्त कार्यगटांच्या माध्यमातून 26 देशांना सहभागी करून घेत भारतानं दहशतवादाला आळा घालण्याचे आपले प्रयत्न आणखी मजबूत केले आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाच्या वर्ष 2024च्या वार्षिक अहवालात ही माहिती दिली आहे. या धोरणात्मक संवादांच्या माध्यमातून दहशतवादाच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यात भारताची सक्रिय भूमिका अधोरेखित होते. बीजिंग इथं शांघाय सहकार्य संघटना परिषदेच्या प्रादेशिक दहशतवाद विरोधी कार्यवाहीसाठी कायदेशीर तज्ज्ञ गटाच्या बैठकीतही भारतानं सहभाग घेतला. रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्जेई लॅव्हरॉव्ह उत्तर कोरियाच्या दौऱ्यावर असून दोन्ही देशांदरम्यान द्विपक्षीय भागीदारी मजबूत करण्यासाठी ते उत्तर कोरियाचे परराष्ट्रमंत्री चोए सॉन हुई यांच्याशी चर्चा करणार आहेत. हवामान. पूर्व राजस्थान आणि मध्य प्रदेशात आज जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागानं व्यक्त केला आहे. आसाम, मेघालय, छत्तीसगड, कर्नाटकचा किनारपट्टी भाग, गुजरात, हिमाचल प्रदेश, केरळ, माहे, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि पश्चिम MAHARASHTRA त तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस होईल असा विभागाचा अंदाज आहे. येत्या 4 ते 5 दिवसात देशाच्या मध्य तसंच लगतच्या वायव्य भागात जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. या काळात आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पुद्दुचेरी आणि कराईकल इथं तुरळक ठिकाणी हवामान उष्ण आणि दमट राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. तरुणांना विकासाचं माध्यम बनवण्यासाठी रोजगार मेळावा हा सरकारच्या वचनबद्धतेचं प्रतिबिंब असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. देशभरातल्या 47 ठिकाणी रोजगार मेळाव्यांमधून 51 हजारांहून जास्त नियुक्तीपत्रांचं वाटप. अस्त्र या स्वदेशनिर्मित क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. मराठ्यांच्या 12 गडकिल्ल्यांना जागतिक वारसास्थळांच्या यादीत स्थान मिळाल्याबद्दल सर्वत्र आनंद. अहमदाबाद विमान अपघात प्रकरणी प्राथमिक तपास अहवाल प्रकाशित. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत आज महिलांचा अंतिम सामना इगा श्वियांतेक आणि अमांडा अनिसिमोव्हा यांच्यात रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.